मराठा समाजाचे नेते आहे त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही पक्षाची लालघुटी करू नका, पक्षाची चमचेगिरी करू नका. समाज तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, समाज महत्त्वाचा आहे आणि समाजाला तुम्ही बाप माना, तुम्ही पक्षाला तुमचा बाप मानू नका. तुम्ही जर आता मराठा समाजाला तुम्ही मदत केली नाही किंवा समाजाच्या बाजूने तुम्ही जर उभे राहिले नाही तर तुमच्या बाजूने सुद्धा समाज तुमच्या वेळेस उभं राहणार नाही, हे मात्र नक्की आहे. म्हणून तुम्ही तुमचा बाप हा समाज माना, तुमचा पक्ष मानू नका. आणि सोबतच मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळाव्याची जी घोषणा केलेली आहे या दसरा मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. समाजाची एकजूट, समाजाची एकी या निमित्ताने दिसणार आहे. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, 12 ऑक्टोबर रोजी मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातील नारायणगडावरती दसरा मेळावा घेणार असल्याचे त्यांनी जाहीर घोषणा केलेली आहे. या निमित्ताने मराठा समाज असेल किंवा मराठा समाजाचं हे आरक्षणाचं आंदोलन असेल, हे आता कुठेतरी राजकीय सीमा उल्लंघन करणार आहे अशा प्रकारची चर्चा आता होताना दिसत आहे. मित्रांनो, दसरा मेळावा जो आहे हा अनेक राजकीय पक्ष आपल्याला घेताना आपण बघितलेला आहे. मग ते RSSचा दसरा मेळावा असेल, तो नागपूरमध्ये होणारा दसरा मेळावा असतो, तर शिवाजी पार्कवरती शिवसेनेचा दसरा मेळावा होत असतो. KBC ग्राउंडवरती मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची शिवसेना दसरा मेळावा घेण्याची त्यांनी सुरुवात केलेली आहे. षण्मुखानंद हॉलमध्ये राज ठाकरे हे सुद्धा मेळावा घेत असतात किंवा भगवानगडावरती पंकजा मुंडे ह्या दसरा मेळावा घेत असतात. दसरा मेळावा हा एकमेकांचे विचार वाटण्याचा किंवा एकमेकांशी संवाद साधण्यासाठी हा मेळावा घेत असल्याचे हे राजकीय पक्ष आपल्याला वारंवार सांगत आलेले आहे. दसरा मेळावा घेण्याचं वेगवेगळे अँगल आहे, प्रत्येकाचे वेगवेगळा दृष्टिकोन आहे. मराठा समाजाचा हा दसरा मेळावा असा आहे की सर्व मराठा समाज एकत्रित आला पाहिजे, त्यानिमित्ताने विचाराचं सोनं वाटलं गेलं पाहिजे आणि सर्व मराठा समाजामधली जी एकी आहे ती पुन्हा एकदा एकत्रित झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळावाची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, दसरा मेळाव्याच्या निमित्ताने अनेक राजकीय पक्ष आपली राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. दसऱ्याचं किंवा दसरा मेळाव्याचं अनेक महत्त्व अनेक ठिकाणी वेगवेगळं आहे किंवा पारंपरिक दृष्टिकोनातून आपण जर बघत आलेलो आहोत तर या दिवशी रामाने रावणावरती रावणाचा वध केला किंवा दुर्गा माताने महिषासुराचा वध केलेला आहे, म्हणून हा दिवस विजय दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी शस्त्रपूजा केली जाते, असं हे ऐतिहासिक महत्त्व या दिवसाला आहे आणि हा दिवस अतिशय शुभसुद्धा मानला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा दसऱ्याला असतो, म्हणून या दिवशी अनेक शुभ कार्य केले जातात. त्याच निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळावा बोलवलेला आहे आणि या निमित्ताने कुठेतरी राजकीय सीमा उल्लंघन ते करतात की काय अशी चर्चा आता व्हायला लागलेली आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील यांनी वर्षभर जे आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन सतत तेवत ठेवलेलं आहे, त्यामुळेच हे आंदोलन आता या स्थितीपर्यंत आलेलं आहे.
मध्यंतरी त्यांनी 6 उपोषण केलेले आहे या 1 वर्षाच्या दरम्यानमध्ये. उपोषण झाल्यानंतर किंवा सरकारने काय आश्वासन दिल्यानंतर त्यांना वेळ दिलेला आहे, 1 महिना 2 महिन्याची वेळ दिलेली आहे. परंतु या 1-2 महिन्यामध्ये आंदोलन कुठेतरी शमून जाईल किंवा शांत होऊन जाऊ नये यासाठी Manoj Jarange Patil यांच्या कुशाग्र बुद्धीने त्यांनी वेगवेगळ्या शक्कली लढवलेल्या आहेत. मग हे आंदोलन परत तसंच तेवत ठेवण्यासाठी त्यांनी सभा घेतलेल्या आहे, कॉर्नर बैठका घेतलेल्या आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यात गेलेल्या आहे, सर्व महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. मग सभेतील भाषणाच्या निमित्ताने आहे मराठा समाज कायम जागृत करून त्यांनी ठेवलेला आहे. मग पुन्हा एकदा उपोषणाला ते बसले. उपोषणाला बसल्यानंतर पुन्हा ते सरकारकडे मागणी लावून धरल्या. असं करत करत हे आंदोलन ह्या इथपर्यंत आता येऊन ठेपलेलं आहे. Manoj Jarange Patil यांनी एखादं उपोषण केलं असतं आणि तिथंच ते त्यांनी सरकारने काय आश्वासन दिले असते आणि ते मान्य झाले किंवा मान्य नाही झाले तरी त्यांनी ते थांबवलं असतं तर हा लढा इथपर्यंत आलेला नसता. Manoj Jarange Patil यांच्या त्या बौद्धिक क्षमतेतून किंवा यांच्या बुद्धिमत्तातून जे त्यांनी जे आंदोलन ह्या ठिकाणापर्यंत आणून ठेवलेले आहे हे त्यांचं वेगळं स्किल आहे, यांचं ते वेगळं कौशल्य आहे आणि दसरा मेळावा सुद्धा त्यातलाच एक भाग आहे. आता Manoj Jarange Patil यांचं उपोषण थांबलेलं आहे, स्थगित झालेलं आहे. इलेक्शनला आचारसंहिताची डेट अजून घोषित झालेली नाही. मग या दरम्यान मराठा समाजाला पुन्हा एकदा काहीतरी कार्यरत ठेवायचं आहे, तेवत ठेवायचं आहे आंदोलन. हे आंदोलन कुठं शमलं नाही पाहिजे, कुठं थांबलं नाही पाहिजे, म्हणून Manoj Jarange Patil यांनी आता पुन्हा एकदा मराठा समाजाला सक्रिय करण्याचं ठरवलेलं आहे आणि ते सक्रिय करण्याचं काम दसरा मेळाव्यातून आता होणार आहे. मराठा समाजाची एकंदर राजकीय शक्ती असेल किंवा ताकद असेल हे आता दाखवून दिले जाणार आहे. प्रथमच एखादा समाज आहे, मराठा समाज आहे प्रामुख्याने, हा आपला दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आपली ताकद आता नारायणगडावरती दाखवून देणार आहे, हे मात्र आता नक्की झालेलं आहे. या निमित्ताने Manoj Jarange Patil यांनी एक समाजातील सर्वच राजकीय पक्षातील नेते असेल, मराठा समाजाचे असेल किंवा वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करणारे जे नेते आहे यांना सांगितलेले आहे की दसऱ्याच्या निमित्ताने आपण सर्व एकत्रित येऊया, विचाराचं सोनं वाटूया आणि आपल्यातले जे मतभेद आहे आपण दूर करूया. आपलं लक्ष फक्त आरक्षणावरती फोकस आपण करूया. सरकारला सुद्धा Manoj Jarange Patil यांनी ठणकावून सांगितलेलं आहे, स्पष्ट सांगितलेलं आहे, मला राजकारणात येण्याची काहीही इच्छा नाही, मला कुठलं राजकीय पक्ष पद मिळावं याच्यासाठी याचीही मला लालसा नाही. माझा जो उद्देश आहे आंदोलनाचा हा फक्त मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यावा हाच त्यांचा जीवनाचा उद्देश आहे, असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. परंतु तुम्ही जर आरक्षण देत नसाल, तुम्ही जर मराठ्यांची हेळसांड करत असाल, मराठ्यांना आशेवर ठेवत असाल, मराठ्यांची वारंवार फसवणूक करत असाल तर आम्हाला राजकारणात उतरल्याशिवाय पर्याय नाही आणि यासाठी तुम्हीच पक्षानेच म्हणजे सरकारनेच आम्हाला मजबूर केलेले असणार आहे. आमची तशी वैयक्तिक इच्छा नाही.
शेवटच्या क्षणापर्यंत, आचारसंहिता लागण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मनोज जरांगे पाटील हे सरकारची वाट बघणार आहे की आरक्षणाची घोषणा त्यांनी करावी. जर ते करत नसाल तर त्यांनी स्पष्ट इशारा सुद्धा दिलेला आहे सरकारला की नंतर बोंबलत बसू नका, आमचे एवढे पडले, आमचं नुकसान झालं, आमचं सरकार स्थापन करू शकलो नाही, म्हणून तुम्ही आरक्षणाचा निर्णय जलद घ्या, जलद घ्या आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी वारंवार विनंती मनोज जरांगे पाटील करताना आपल्याला दिसत आहे. या निमित्ताने त्यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे, सरकारला तर दिलेलाच आहे, पण सरकारमध्ये, सरकारी पक्षामध्ये किंवा युतीमध्ये काम करणारे जे मराठा समाजाचे नेते आहे त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही पक्षाची लालघोटी करू नका, पक्षाची चमचेगिरी करू नका, समाज तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, समाज महत्त्वाचा आहे आणि समाजाला तुम्ही बाप माना, तुम्ही पक्षाला तुमचा बाप मानू नका. कारण समाजातील जे तुमची मुलं असेल, तुमचं कुटुंब असेल, समाजातील जे लोक आहे हे यांना प्रायोरिटी, यांना प्राधान्य देणं तुमचं आद्य कर्तव्य आहे. तुम्ही जर पक्षाची चाटुगिरी करत असाल तर तुमची गाठ या मराठा समाजाची आहे. आता निवडणुका जवळच आलेल्या आहे, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका असेल, ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल, या सगळ्यांमध्ये या राजकीय पक्षांच्या नेत्यांना उभं राहावं लागेल आणि त्यावेळेस मराठा समाजाशी तुमची गाठ येणार आहे. तुम्ही जर आता मराठा समाजाला तुम्ही मदत केली नाही किंवा समाजाच्या बाजूने तुम्ही जर उभे राहिले नाही तर तुमच्या बाजूने सुद्धा समाज तुमच्या वेळेस उभं राहणार नाही, हे मात्र नक्की आहे. म्हणून तुम्ही तुमचा बाप हा समाज माना, तुमचा पक्ष मानू नका, असं वारंवार मनोज जरांगे पाटील हे सांगत आलेले आहे. राजकीय पार्ट्यातील सर्वच नेत्यांना त्यांनी या निमित्ताने आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आचारसंहिता काही दिवसामध्ये लागण्याच्या तयारीत आहे, त्या दिवसापर्यंत आपण सर्व वाट बघूया. आणि सोबतच मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळाव्याची जी घोषणा केलेली आहे या दसरा मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. समाजाची एकजूट, समाजाची एकी या निमित्ताने दिसणार आहे, म्हणून जास्तीत जास्त लोकांनी सहभाग करावा अशीच आपण या निमित्ताने आव्हान करूया. आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून समाजाला जागृत करूया. मित्रांनो, असेच वेगवेगळ्या प्रकारचे असे विश्लेषणात्मक व्हिडिओ आपण घेऊन येत असतो किंवा अनेक गोष्टीवरती चर्चा करत असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये पोस्ट करायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.